नमस्कार, माझे नाव अदिती अतुल वेताळ. आज मी येथे सावित्री ही कविता सादर करणार आहे. सावित्री सावित्री तुझ्यामुळे स्त्री आज उभी राहिली. सावित्री सावित्री तुझ्यामुळे स्त्री आज उभी राहिली. घेतला जन्म गरीब घरी, नऊ वर्षाची झाली तू. लग्न केले ज्योतिबांशी, ज्योतिबांनी शिकवले तुला, शिकली तू मनापासून. सावित्री सावित्री तुझ्यामुळे स्त्री आज उभी राहिली. सावित्री सावित्री तुझ्यामुळे स्त्री आज उभी राहिली. भारताची तू पहिली शिक्षिका, भारताची तू पहिली शिक्षिका, निवड झाली तुझी, निवड झाली तुझी. सावित्री सावित्री तुझ्यामुळे स्त्री आज उभी राहिली. सावित्री सावित्री तुझ्यामुळे स्त्री आज उभी राहिली. धन्यवाद.